हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात फ्रेंड? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर इथे बघा, मी आज ब्लॉग स्टार्ट करते भांड्यांपासून. तर आपलं ह्या ब्लॉगमध्ये, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, भांडे घासणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण भांड्याशिवाय जर स्वयंपाक काही करता येत नाही, धड काहीच नाही. आणि सर्वात मोठं टास्क म्हणजे भांडे असतं, कारण की आजकाल वॉशिंग मशीन सगळ्यांकडंच आहे जवळजवळ कपडे धुवायला. तर भांडे सर्वात मोठं टास्क आणि माझ्यासाठी तर खूप मोठं टास्क आहे. 2-2.5 टोपले भांडे भरतात म्हणजे भरतात, मोठे छोटे धरून, आणि ते घसता घसता माझे नाकीनऊ येतात. तर इथे सगळे मी मोठे भांडे वगैरे घासून घेते आहे आणि मग छोटे भांडे, काही मीडियम, असे सगळे घासून एका टोपल्यामध्ये भांडे ठेवून घेते. तुम्ही खूप सगळेजण खूप मजेत असाल I hope, अशी मी अपेक्षा करते आणि देवाकडे हीच प्रार्थना करते तुम्ही मजेत असावे. तुमच्याही घरी एवढेच भांडे निघतात का कमी निघतात मला नक्की सांगा, कारण की मी कितीही कमी करण्याचा प्रयत्न करते तरीही भांडे निघतात. तुम्हाला सांगते, संध्याकाळपर्यंत एक ग्लाससुद्धा माझ्या ग्लासच्या ह्याच्यात राहत नाही. किचन ट्रॉलीमध्ये सगळे घासायला राहतात. ह्या पोरी इतके ग्लास काढतात की विचारायला सोय नाही. 2-2 सेकंदाला प्रत्येकजण ग्लास वेगळा काढतो आणि घसणारा किती घसणार आहे घसून घसून, याचा विचारच नाही आहे. आपण भांडे घसतो म्हणजे एक हेच आहे, किती भांडे घसणार घसून घसून. ताटल्या आहेच, हे आहेच, ते आहेच. आणि आमच्या घरी असं आहे की स्वयंपाक एकदा नाही होत, सकाळी एकदा होतो स्वयंपाक सगळ्या डब्यांचा. त्याच्या पहिले जर शाळा चालू असेल तर सईचा डबा वेगळा, माहीचा डब्बा तरी ठीक आहे, त्या डब्यांमध्ये तर डब्बे होऊन जातात, ते 5 ते 6 डबे वेगळे. परत ते घरी येतात 1 वाजता, तेव्हा एकदा स्वयंपाक असेल नसेल बनवायचा, तो इतके भांडे निघतात विचारायला सोय नाही. तुमच्या इथे पण तसंच आहे का? तुम्ही वेगवेगळे 4 प्रकारे 4 टायमाला स्वयंपाक करता? माझ्या इथे तर तोच प्रकार आहे. मी कितीही प्रयत्न केला की मी एक्स्ट्रा बनवून ठेवू, हां समजा जर एक्स्ट्रा बनवून ठेवलं ना, ते त्या दिवशी जेवतच नाही, जेवणच जात नाही. आणि आपण कितीही म्हटलं ना तरीही होत नाही, ते करावंच लागतं. त्याच्याने माझा खूप टाईम जातो. पण ठीक आहे, आपले पोरं जोपर्यंत खाते पिते तोपर्यंत, त्यांचं एकदा रुटीन अजून वेगळं चेंज झालं तर मग ते पण नाही एवढं हे करणार, त्यामुळं फरक पडतो. तर इथे बघा, एक टोपलं माझे भांडे सगळे मोठे छोटे झाले आणि एक टोपलं पूर्ण आहे ना जवळजवळ आहे ना डब्यांचंच भरून जातं.
तर आता इथे मी डबे घासून घेतलेले आणि धुवून तिथे एका साईडला ठेवले, कारण छोटे डबे घासून घेईल आणि ते ठेवून घेईल, जेणेकरून आपल्याला पेस भेटेल. कारण मोठे डबे जर पहिले ठेवून दिले छोटे डबे ठेवायला जागा राहणार नाही. आणि इथे राहिलेले बाकीचे भांडे पण घासून घ्यायचे आहे आपल्याला. आणि इथे बघा ताटं तुटं सगळंच राहतं. आणि आमच्या इथे मोस्ट ऑफ सगळेजण ताटं काढतात. एवढ्या एवढ्या पोरी तरी छोट्या प्लेट अजिबात नाही घेणार, मोठे ताटं घेऊन बसतात. त्यामुळे माझ्या घरात कंटिन्यू सगळे ताटं असतात. आणि हे माझं चॉपिंग पॅड जे आत्ताच घेतलं आहे पण त्यालाही तडा गेला आहे, कसं काही माहीत नाही, पण अजून चालतंय, चालू द्या. मग भांडे घासून घ्यायचे सगळे. आता हे भांडे घासणं फक्त भांडे घासणं नसतं एक टास्क, लगेच किचन धुणं पुसणं सगळंच असतं. तुम्ही त्याच प्रकारे करत असाल, तुम्हालाही किचन धुतल्याशिवाय चैन पटत नसेल, तसंच माझं पण आहे, मला किचन धुतल्याशिवाय होत नाही. आता इथे दोघं भांड्यांचे टोपले झाले आणि तिथे मी ठेवून देते. टब बाजूला काढून टाकला. आणि सईला बरं नसल्यामुळे सई घरी होती आज, तिने डोकं धुवून घेतलं. आता इथे बघा सगळं बाजूला करून आता किचन ओट्यावरचं सगळं सामान ठेवून देईल. आणि आता किचन धुवायचं आहे मला, आता तयारी करून घेते. पाणी टाकून घ्यायचं आहे, तुमच्याकडे टाईम असेल नसेल तर भांडे घासतानाच अगोदर पाणी टाकायचं, त्याच्याने बऱ्याचशा गोष्टी भिजून वगैरे जातात, जे कडक झालेले असतात किंवा काही खरगटं पडलेलं असतं ते निघून जातं. आणि इथे बघा मी साबण लावून चांगलं घासून घेते, खाली किचन ओटा पण घासून घेते आणि वरची स्टाईल पण घासून घेते. जास्त वेळ नाही भेटत माझ्याकडे की प्रॉपर असं काम होईल, पण जे का होईना चालू चालू मी पटकन करण्याचा प्रयत्न करते. आणि किचन धुतल्याशिवाय मला होत नाही, दिवसभरात नाही मला एकदा तरी किचन धुवावंच लागतं, म्हणजे आज धुतलं तर उद्या धुवायलाच, म्हणजे एक टाईम मी किचन नक्की धुते दिवसभरातनं, जेणेकरून आपला किचन मस्त क्लीन आणि नीट राहतो. कितीही प्रयत्न केला ना आपण किचनवर हे नाही करणार ते नाही करणार, चिकट होऊनच जातो, घाण सांडूनच जाते, अन्न सांडून जातं. कधी बाजरीची भाकर केली त्याचंही हे भरून जातो गॅस, माझं नेहमीच भरून जातो गॅस बाजरीची भाकर वगैरे केली का. आणि भाताचं पण पाणी पडतं, छोट्या कुकरमध्ये जर भात लावला तर त्याचं हमखास पाणी पडतं म्हणजे पडतं. आणि त्यामुळं मला गॅस वगैरे क्लीन करणंच आहे. आणि मला तर क्लीन नाही केला ना चैन नाही पडत. हा खूपच इमर्जन्सी असेल आणि गॅस भरेल नसेल तरच मी त्या दिवशी गॅस धुवत नाही आणि फक्त पुसून घेते, चांगलं व्यवस्थित क्लीन करून घेते.
इथे आता माझा किचन ओटा जवळजवळ धुवून झालेला आहे आणि सगळा कचरा भरलेला आहे. मी एका पिशवीत ओला कचरा पिशवीत भरते आणि कोरडा कचरा डायरेक्ट डब्यामध्ये भरू राहिली. तर इथे आता छोटी पिशवी घेतली, कारण ब्लॅक पिशवी लावण्याइतपत कचरा नाही निघणार. जास्त कचरा राहिला तर मी ब्लॅक पिशवी लावून घेते कचरा डब्याला आणि त्याच्यातच टाकून घेते. आणि कमी कचरा असेल तर मी छोटीच पिशवी घेणं पसंत करते, कारण प्लॅस्टिकच्या पिशव्याही खूप निघतात आणि जवळजवळ त्या यूज करता येत नाही, कारण की खूप प्लॅस्टिकचा कचरा निघतो. आणि इथे माझे भांडे भांडे घासून झालेले, सगळं राहिलेलं पिशव्यांच्या घड्या बिड्या करून ठेवून देते मी. आणि इथे आता आपण झाडू मारून घेतोय घराला. एकदा सकाळी झाडू मारून झालेला आहे, पण अजून एकदा झाडू मारून घ्यायचा आहे, कारण की आता फरशी पुसल आणि फरशी पुसताना मी दाखवणार नाही आहे, पण मी फरशी पुसून घेणार आहे. आणि मी बघा किती ओली झाली. मला आजारी पडण्याचं कारण एकमेव हे पण आहे की मी ओली फार होते. थंडी अचानकच वाढली होती आणि ओलंही होतं आपण. आणि इथे आता आवरून निवरून झाल्यानंतर पापडं टाकले. माहीला घेऊन आली ती स्कूलमधनं. त्यानंतर बघू शकता इथे पापडं टाकलेले मी इथं वाळत गॅलरीतच टाकले. आणि आता चालली आहे मी किचनमध्ये. किचनमध्ये स्वयंपाक करायचा आहे आणि आता माहीचाही फोन चालू आहे, तर आपण चला माहीचा ऐकूया.
हॅलो हॅलो, काय करते? काहीच नाही, मी काय नाही करत. आणि तू अशी काय करते ग? हा, काय म्हणते? काय पण
पीठ ग, पीठ कुठं टाकलं?
कोणतं पीठ?
पोळी डबा पीठ.
येतं ना. मम्मा, मला छोटी पोळी बनवून दे का?
जेवण काय करणार?
मम्मा, आई काय म्हणते बोल ना.
लाडू बनवते पोळींचे. हॅलो मम्मी, काय ग? माईला घेऊन आली मी आता. हो ना, चांगलं जोडू ना नक्की? हा, अभ्यास नाही करत म्हणून ना. हां चालेल, ठीक आहे. फोन ठेवते, तिला जेवायला पण द्यायचं. लाडू बनवते आता पोळीचे आणि चांगलं जोडते. हां चालेल, ओके बाय.
काय म्हणली?
तुला जोडायला.
नाही म्हणली.
तर आमचा फोन झाला. त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवला आहे आणि पोळपाट घेतला आहे, पोळ्या करायच्या आहे. आणि इथे मी नॅपकिन दिले, टिश्यू नॅपकिन टाईपमध्येच आहे, पण टिश्यू नाही आहे, हे रियूज करू शकतो असे आहे नॅपकिन. तर इथे मी किचन ट्रॉल्या पुसायला लावल्या पोरींना, खूप खराब झालेल्या होत्या आणि मला जमतच नव्हतं. तर इथे मी आता माहीला आणि सईला किचन ट्रॉल्या पुसायला लावून दिल्या, त्यांचं पुसून झालं. आता मी पोळ्या करून घेते, तुम्ही बघू शकता आता पोळ्या करून घेते. आणि हां, नॅपकिन हे आहे ना सागरण त्यांनी आणलेलं आहे, त्यामुळे मला माहीत नाही. खूप छान क्वालिटी, तुम्ही त्याचं सगळं पुसू शकता, फक्त TV सोडून. स्क्रीन वगैरे, गाडी वगैरे खूपशा गोष्टी पुसू शकतात, पण TV नाही पुसता येत. TV आता पुसायसाठी नसतेच, त्यामुळे TV सोडून. आणि इथे मी पोळ्या करून घेते आणि ह्या पोळ्यांचे मी गूळ तूप घालून लाडू बनवून घेणार आहे माईसाठी, कारण दुसरं काय नाही बनवते मी, हेच बनवते. सईचं जवळजवळ जेवण झालेलं आहे, त्यामुळे ती जेवणार नाही, फक्त माही आणि मीच राहिलेली आहे. तर मग आम्ही तर लाडू बनवू. सई पण लाडू खाते, त्यामुळे ती पण खाऊन घेईल. तर इथे जेवढ्या पोळ्या होतील तेवढ्या, कारण भाजी काय करावं सुचत नाही आहे. तुम्ही माझा आवाज ऐकलाच, मला बरं नाही आहे. आणि इथे बघा मी तुम्हाला दाखवते, ही साडी कस्टमरची आहे. माहीला सोडून आलेली होती सई आणि माहीला क्लासला. त्यानंतर आपण कटिंग करणार होतो. कटिंगसाठी व्हिडिओचं सेटिंग केली, पण जेव्हा व्हिडिओ बघते तेव्हा एकही व्हिडिओ क्लिप व्यवस्थित आलेली नव्हते, दिसतच नव्हतं मी काय कटिंग केलं. तर तुम्हाला ही साडी दाखवते ना, या साडीचा आपल्याला अम्ब्रेला dress आणि ओढणी बनवायची होती. आणि माहीला आणि सईला घेऊन आल्यानंतर बघा पापड मला भरू लागले माहीने, आणि इथे पापड वाळले होते तर रात्री भरून घेतलेले आहे आम्ही. तुम्ही बघू शकता अंधार झालेला आहे आणि पसारा बघा कसा झाला आहे माझा, ट्रायपोड, झाडं. आणि रात्री जेवण वगैरे केल्यानंतर बघा, हे बघा जेवण वगैरे करताना मी व्हिडिओ शूट नाही केला, कारण की फोनमध्ये चार्जिंगच राहिलेले नव्हते. आता आपण आहे ना dress शिवून घेऊया. आता हा dress आहे ना जेवढा शिवते जेवढा दाखवता येईल तेवढा, कारण मध्ये तो स्विच ऑफ झाला, एंडिंगला फिटिंगचे टिपा वगैरे टाकताना नाही आहे. तर इथे मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं आणि अस्तर त्याच्यावरती ठेवून आपल्याला गळा जो कट केलेला आहे त्याचं स्टिच करून कट मारून पलटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंगमध्ये गळा रेडी होऊन जातो. याला कॅनव्हास वगैरे यूज नाही केलेला आहे. खूप छान तरी दिसेल हा गळा. सिंपल असे दोघं साईडने गोलच गळे घेतलेले आहे, जास्त काही भटभटीत केलं नाही. ज्यांनी जी डिझाईन सांगितली ती टाकायला खूप प्रयत्न केला आणि खूप वेळही गेला माझा, पण ती कम्फर्टेबल बसत नव्हती. मेन म्हणजे दिसतही नव्हती, कारण की हे फॅब्रिक आहे सिल्क टाईपमध्ये, सटकणारं. आणि त्याच्यात ते त्रिकोण जे केले डिझाईनसाठी ते राहतच नव्हते, पलटून जात होते. तर ती डिझाईन शोभतच नव्हती, तर मग ते डिझाईन टाकून काही फायदा नव्हता. म्हणून परत ते उसो हे त्याच्यात माझा बराचसा वेळ गेला. मग कस्टमरला मी नंतर सांगून दिलं की असं असं होतं, चांगलं दिसत नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. तर इथे बघा आता सगळ्या साईडने पलटल्यानंतर टिपा टाकून घ्यायच्या आहे आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तरला, तुम्ही बघू शकता. आणि अजिबात मध्ये कपडा जमावू नाही द्यायचा, त्याच्यासाठी पिना यूज करा किंवा तुम्ही हातशिलाई पण करू शकता. बरेच जण आहे ना मोठे मोठे टाके टाकून गोधडीसारखे आणि हातशिलाई करून घेता आणि पटापट टिपा टाकून घेता. तेही एक सोपं काम आहे, करायचं असेल तर तसंही करू शकतात. आणि आता त्याच्यापेक्षाही जास्त मेन म्हणजे गोधडीचे टाकेही टाकण्यापेक्षा आपला फॅब्रिक ग्लू असतो त्याच्यानेही करता येतं, चिपकवता येतात आणि चिपकवल्यानंतर स्टिच करायला इझी जातं. मी अजून ट्राय नाही घेतला आहे, मलाही ट्राय घ्यायचं आहे पण माझ्या लक्षातच नाही राहत ट्राय घ्यायच्या वेळेस. मीही घेईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. माझं शक्यता पिनांवर काम होऊन जातं. मधला सेंटर वगैरे काढून घ्यायचा आहे. बॅक फ्रंट याच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. पलटी करून गळा सगळ्या साईडने टिपा मारून घ्यायच्या आहे आपल्याला. ते इथे अम्ब्रेला कुर्ता कटिंग करतोय. कुर्ता म्हणा, dress म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. तर इथे पण अम्ब्रेलामध्ये राऊंडमध्ये आपल्याला कट करायचा आहे. ते कट केलेला होता dress. मला वाटलं की जेव्हा व्हिडिओ मी बनवते तेव्हा व्हिडिओमध्ये सगळं येते, पण नाही, व्हिडिओमध्ये ते आलंच नाही. खूप प्रॉब्लेम येतो. खाली जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा ते दिसत नाही आणि माझ्या जोडीला कोणीच नसतं, त्यामुळे त्यांना व्हिडिओ बनवायला सांगता बी येत नाही. मला एकटीच काम करते, त्यामुळे जेवढं शक्य तेवढंच बनवता येतं. बघूया आपण लवकरच एक टेबल घेऊया, जेणेकरून आपल्याला आहे ना टेबलवर ठेवल्यावर सगळं दिसेल असं कटिंग करता येईल, जेणेकरून आपल्याला कटिंग व्यवस्थित दाखवता येईल. आणि आता बघा पूर्ण टिपा मारल्यानंतर एक्स्ट्राचा सगळा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आणि इथे एकसारखे आहे की नाही चेक करून आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तुम्ही कितीही परफेक्ट कापा, पण काही वेळेस कमी जास्त कमी जास्त होत राहतो. आता जो बॅकचा भाग आहे त्याला मधल्या सेंटर घेऊन कट मारून घेतलेला आहे, म्हणजे कट करून घेतलेला आहे. आता आपण बॅक साईडच्या टिपा टाकून घेतोय. तुम्हाला टाकायच्या टाका, नाही टाकायच्या तरीही चालेल, जर टाकल्या तरीही चालतात, नाही टाकल्या तरीही चालतात. आणि आता मी दोघं साईडने दोन टिपा टाकून घेते, एक एक करून, अर्धा इंचाचं मार्जिन आणि 5 इंच वरती या प्रकारे. आणि मी डबल टिपा टाकते, जवळजवळ सगळ्याच ठिकाणी डबल टिपा राहतात. फ्रंटलाही मी टक्स टाकून घेतलेले आहे एक एक इंचाचे, जेणेकरून प्रॉब्लेम नाही येणार कोणाला. आता आपण शोल्डर जोडून घेऊया.
तेवढ्यात माझे दोरेही खूप तुटत होते आज, पण मग आता शोल्डर जोडून घेते मी. उलटं सरळ चेक करून मग जोडायचं, नाही तर परत उसवायचं काम होऊन जातं. आणि छान या प्रकारे कट करून घेतलेले आहे आपण दोरे एक्स्ट्राचे. आणि थोडंसं वरती जेव्हा आपण फोल्ड करतो ना शोल्डर आपण, तिथे टिपा मारून घेतल्याने ते बाहेर दिसत नाही. मी त्यामुळे टीप मारून घेते, जेणेकरून उचकत पण नाही आणि बाहेर पण दिसत नाही, फिक्स होऊन जातं गळ्यासोबतच. आता इथे माझं जवळजवळ रेडी झालेलं आहे. आता इथे आपण बनवणार आहे स्लीव्ज. तुम्ही बघू शकता इथे स्लीव्ज बनवायचे. स्लीव्ज कटिंग केलेले, मेन फॅब्रिकवर ठेवलेलं आहे, उलटं मेन फॅब्रिक सरळ आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेलं आहे. आणि आता इथे आपण टिप मारून घेते अर्धा इंचच्या अंतरावर आणि पलटून घेतल्यानंतर टापटीप टाकून सगळ्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. पिनांचा सपोर्ट खूप गरजेचा होऊन जातो, खूप फायदा होतो पिना लावल्याने, कपडा सरकत नाही. आणि आता एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं जेवढं होतं ते कट करून घेतलेलं आहे. आणि इथे आपले स्लीव्ज रेडी झालेले आहे. आणि त्याचा मधला सेंटर घेऊन वरती एक टोक कट मारून घ्यायचे, दुसरी स्लीव्ज बनवून घ्यायची त्याचप्रमाणे अर्धा इंच मार्जिन घेऊन टिपा मारून घ्यायच्या आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पलटून पण घ्यायची आहे, तर आपण आता पलटून घेऊया. आणि आता दाबटीप टाकून स्लीव्जला या प्रकारे दाबटीप टाकल्याने फिनिशिंग येते. आणि बारीक एकदम काठाला टाकायची शक्य तेवढी. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढी तुमचा हात साफ होतो, नाही तर तुम्हाला लाख शिवता येईल पण जी फिनिशिंग पाहिजे ती येत नाही. ही माझा स्वतःचा पण अनुभव आहे. मी खूप प्रयत्न करायची पहिले शिवायची, मी असं करेन मी तसं करेन, आणि व्यवस्थित हळूहळू करायची फिनिशिंग दिसावी म्हणून, पण फिनिशिंग दिसायची नाही. ज्यावेळेस तुम्ही खूप प्रॅक्टिस करतात ना त्यानंतरच तुमच्या कामाची फिनिशिंग दिसते आणि मग तुम्हाला बोलायची गरज नाही पडत, तुमचं काम बोलतं. हे सर्वात मोठं सत्य आहे. जर तुमचं कामाची फिनिशिंग चांगली तर तुमचं काम चांगलं आणि तुमच्या फिनिशिंगलाच सर्वात मोठा प्लस पॉईंट असतो. तर इथे आपले स्लीव्ज एक्स्ट्राचा भाग कटिंग करून झाला आहे. आता आपण स्लीव्ज जोडून घेऊया. मधल्या सेंटरला ठेवून सेंटर ठेवून आणि टीप मारायला सुरुवात करून घ्यायची आहे.
या प्रकारे जेव्हा आपण बाही जोडतो तर एकदम परफेक्ट जोडली जाते, तुम्ही बघू शकता. आता दुसरा जो भाग होता ओपन आहे तो तिथेही टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित टीप बसन. आणि हां, डबल टिपा टाकायच्या, शक्य तेवढं डबल टिपा कंपल्सरी टाकायच्या. आणि मी ही डबल टिपा टाकते. आता इथे डबल टिप टाकून घेतोय आपण स्लीव्हजला, ज्याच्याने फिटिंग व्यवस्थित राहते आणि खराब होत नाही लवकर. कारण कस्टमर रेडीमेड घेतात, त्याला 5 नंबरच्या वरची टीप असते, ती लगेच उसून जाते. पण जेव्हा आपण काम करतो तेव्हा ही आपली टीप बारीक असते, म्हणजे कमी याची असते नंबरची, आणि प्लस डबल टीप असते, त्याच्याने फिटिंग व्यवस्थित राहते, खराब होत नाही लवकर. आता दुसरी साईड आपण स्लीव्ज लावून घेऊया त्याच प्रकारे, ज्या प्रकारे आपण पहिले स्लीव्ज लावली आहे. तुम्ही बघू शकता स्लीव्ज लावून घ्यायची आहे. एक साईड झाली, आता दुसरी साईडही लावून घ्यायची आपल्याला. डबल टिप टाकून घ्यायची आहे. आणि सॉरी, इग्नोर करा खोकल्याचा आवाज, मला बिलकुल बरं वाटत नाही आहे, थोडा आवाज बरा निघतोय, त्यामुळे मी तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डिंग थोडं बरं वाटत असेल, नाही तर मध्यंतरी तोही आवाज खराब झालेला होता. पण ह्या आजारपणाने खूपच दुखणं आणलं आहे मला. आता ते झाल्यानंतर आपण अम्ब्रेला भाग आहे जो कटिंग केलेला आहे खालचा आपण, तो अस्तर आणि मेन फॅब्रिक घेऊन त्याला वरच्या साईडने जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. साईडने अजिबात आपल्याला जॉईन करायचं नाही, खालच्या साईडने मेन फॅब्रिकला पिको करून घ्यायचा आहे आणि जे अस्तरवाला आहे त्याला तुम्ही पिको करू शकतात, नाही तर पट्टी फोल्ड करू शकतात. तर इथे आपण मेन फॅब्रिकला आता जॉईन करून घेऊया. आपण अम्ब्रेलाचा खालचा भाग या प्रकारे जॉईन करून घ्यायचा आहे आणि डबल टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं उसवणार नाही. तर इथे आपला जॉईन झाले, एक्स्ट्राचे दोरे कट करून घ्यायचे आहे आणि डबल टिप मारून घ्यायची परत.
खूप इम्पॉर्टंट काम असं डबल टिप टाकणं. लोकांना वाटतं की टेलरिंग काम सोपं आहे, इझी आहे. नाही, खूप वेळ जातो, मेहनत असते. लाईट बिलही आमचंच राहतं, कारण मोटर लावतो, काम फास्ट व्हावं म्हणून लाईट बिलही लागतं. तुम्ही किती नाही म्हटलं तरी भरपूर खर्च असतो एका ब्लाऊज एका dress च्या मागे आणि मेहनतही तेवढीच असते. तर इथे दोघं साईड याच प्रकारे जॉईन करून घ्यायचे आहे. तुम्हाला चेन लावायचे चेन लावून घ्या. आणि फिटिंगचा भाग रेकॉर्ड झाला नाही, फोन स्विच ऑफ झाला, त्यामुळे फिटिंग एक्स्ट्रा केलेली दिसणार नाही तुम्हाला. आपण परत नवीन एखादा ब्लॉग घेऊन यायचा, cutting and stitching proper असेल. जर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
काहीच तर वाजले रात्रीचे 1:45 आणि माझं फायनली dress कंप्लीट झालेला आहे. ओढणी वगैरे dress, हा dress रेडी केलेला आहे. दाखवलं केवढं जमणार नाही, पण आता गुड नाईट माझ्याकडनं. मी झोपायला जाणार आहे. बघूया झोप लागते की नाही, कारण खोकल्याने फार जाम होऊन जाते मी. झोपायला गेलं का खोकलाच चालू होऊन जातो. चला, ओढणी बी रेडी झाली, टॉप उद्या द्यायचं बी. हां, लाईट ऑफ करू. हां, एकदम पसारा, हा पसारा असंच पडू दे, उद्या सकाळी आवरेल. त्याच्या पहिले मी पाणी भरून घेईल प्यायला. तर तुम्हाला गुड नाईट माझ्याकडनं, भेटूया उद्या.